आपल्या प्रत्येक भाषणात वादग्रस्त विधान करणारे श्री शिवप्रतिष्ठानचे प्रमुख sambhaji bhide यांनी नाशिक येथील कार्यक्रमात पुन्हा एकदा असेच विधान करून नवीन वाद ओढवून घेतलाय. नेमका तो वाद काय आहे आणि त्यांनी कोणतं विधान केलंय ते सांगणारा हा वेळ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. संभाजी विनायक भिडे, जन्म एकोणीसशे चौतीसचा, निवासस्थान सातारा जिल्ह्यातील सबनीसवाडी, मूळ नाव मनोहर, टोपण नाव Bhide Guruji, धर्म hindu. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून कार्य केलेले sambhaji bhide हे Maharashtra त कार्यरत असलेल्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेचे संस्थापक व प्रमुख आहेत. शिवप्रतिष्ठान ही राजनैतिक पक्षाशी संलग्न नसणारी सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी संस्था आहे. तिचे भारतीय जनता पक्षाशी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेले संबंध अनेकदा समोर आले. sambhaji bhide यांचे शिक्षण अनुभौतिक शास्त्र विषयात एम एस सी पर्यंत झाले. त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात अध्यापन केले. दोन हजार नऊ मध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि इतर काही संघटनांनी जोधा अकबर या सिनेमाला विरोध केला होता. त्यातून sangli, कोल्हापूर, सातारा या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला होता. अठरा जून दोन हजार सतरा मध्ये पुणे येथील डेक्कन जिमखाना भागामध्ये ज्ञानेश्वर महाराज पालखीच्या वारकऱ्यांनी प्रवेश केल्याबरोबर sambhaji bhide आणि त्यांच्या अनुयायांनी पालखीच्या मार्गामध्ये तलवारी आणि मशाली घेऊन प्रवेश केला होता. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची त्यांची अपेक्षा असली तरीही वारकऱ्यांनी आणि पालखी व्यवस्थापनाने हा प्रकार दरवर्षी होत असल्याचे सांगत sambhaji bhide आणि अनुयायांबाबत नाराजी व्यक्त केली होती. याच प्रकरणाबद्दल भिडे आणि त्यांचे एक हजार अनुयायी यांच्यावर डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. एक जानेवारी दोन हजार अठरा मध्ये कोरेगाव भीमा येथील विजय स्तंभास अभिवादन करण्यासाठी आलेल्या जनतेवरील झालेल्या भ्याड हल्ल्यात sambhaji bhide आणि मिलिंद एकबोटे यांचा हात असल्याचा अहवाल या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्थापन करण्यात आलेल्या दहा अनुसूचित जातीचे सदस्य असलेल्या सत्यशोधन समितीने दिला होता. या दंगलीपूर्वी sambhaji bhide कोरेगावला सतत भेट देत होते असेही अहवालात नमूद करण्यात आले होते. prakash ambedkar यांनी sambhaji bhide आणि मिलिंद एकबोटे यांच्यावर या हल्ल्याला जबाबदार असल्याचा आरोप करून त्यांच्या अटकेची मागणी केली होती. त्यानंतर भिडे हे पुन्हा एकदा त्यांच्या विधानामुळे चर्चेत आलेत. नाशिक येथील राणे नगरात श्री शिवप्रतिष्ठान नाशिक महानगराच्या वतीने सोमवारी सायंकाळी Bhide Guruji यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी भिडे यांनी सर्व धर्म समभावावर टीका केली.
आपण सर्व धर्म समभाव म्हणत असलो तरी हे हिंदू राष्ट्र आहे. आपण हिंदू राष्ट्रासाठी जगले पाहिजे. हिंदुस्थानच्या राष्ट्राची वाटचाल शहाण्णव हजार वर्षांपासून झाली आहे. यामध्ये उदंड परिवर्तन झालंय. देश, देव, धर्म आणि हजारो वर्षांचा इतिहास साक्ष ठेवून मी बोलतोय. सतराशे चौऱ्याण्णव ते अठराशे तीन या काळात लाल किल्ल्यावर भगवा फडकवला गेला असा इतिहास सांगतोय. त्याचे भान ठेवा. स्वराज्य अजिंक्य ठेवण्यासाठी सिंधू आणि सप्त नद्या यावर आपले वर्चस्व ठेवले पाहिजे, कारण अजूनही नद्यांच्या आजूबाजूचा परिसर परकीयांच्या ताब्यात असल्यासारखा दिसतोय. सर्वच राज्य आपली आहेत, परंतु देशाच्या तोंडावर असणारे राज्य म्हणजे Maharashtra आहे, कारण या राज्यात शिवछत्रपतींच्या जीवनातील मोठे प्रसंग घडलेत. Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati sambhaji maharaj यांनी संघर्ष करणारा, लढणारा समाज निर्माण केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा वारसा पुढे चालवण्यासाठी हिंदुस्थानशी असलेले नाते सोडता कामा नये असे आवाहन sambhaji bhide यांनी केले. यावेळी भिडे यांनी मुस्लिम समाजावर सुद्धा टीकास्त्र उगारले. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्यातील युद्धमय आणि बुद्धिमय फरक त्यांनी सांगितलाय. ग्रहण काळात मंत्राचा जप केल्याने मंत्राची शक्ती प्राप्त होत असल्याचं सुद्धा भिडे यांनी नमूद केलंय. श्री शिवप्रतिष्ठान नाशिक महानगराच्या वतीने उभारलेल्या एक्कावन्न फूट उंच हिंदवी स्वराज्य स्तंभाचे अनावरण भिडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विविध आखाड्यांचे संत, महंत, धारकरी आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केला होता. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक भिडे यांच्या मते सर्व धर्म समभाव हा नीचपणा आहे. त्यावेळी स्वातंत्र्यावेळी तिरंगा झेंडा आपण स्वीकारला, तिरंगा आणि संविधान आपण मानलेच पाहिजे, पण भगवा ध्वज हा हजारो वर्षांपासून देशाचं प्रतीक आहे. त्यामुळे देव, देश आणि धर्मासाठी कटिबद्ध राहा. पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवूच, पण दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवण्यासाठी काम करत राहू असे Bhide Guruji म्हणाले. याशिवाय ते काय म्हणाले ते पाहूया.
भगवंताची कृपा मला एक कोळी मिळाली. मी त्या कोळीचं रोपटं करून ते झाड वाढवले आणि ते आंब्याचं झाड मार्गाला लागलं. त्याची काय महती आहे ती सांगतो तुम्हाला. अहो, लग्न होऊन आठ आठ दहा दहा बारा बारा वर्ष झाल्यानंतर सुद्धा पोर होत नाही. अशा स्त्री पुरुषांनी पती पत्नींनी ते फळ खाल्ली, निश्चित पोर होत.
असं झाड आहे म्हणतो. म्हणून मी त्याच्याकडनं दोन आंबे आणून दोन रोपं करून माझ्या एक बागेत, माझ्या शेतात मी लावली. मी आज तुम्हाला सोडलं तर कुणाला, माझ्या आईशिवाय मी कुणाला सांगितलं नाही ते आंबे तसले. मी आत्तापर्यंत एकशे ऐंशीपेक्षा जास्त जणांना, पती पत्न्यांना, जोडप्यांना खायला दिले, त्याची पद्धत शिकवली, पथ्य सांगितलं आणि दीडशेपेक्षा जास्त जणांना मुलं झाली. ज्यांना मुलगा हवा असेल मुलगाच होतो, अपत्य नसेल अपत्य होते.
sambhaji bhide हे याआधी सुद्धा आंब्याच्या वक्तव्यावरून त्यांनी वाद ओढवून घेतला होता आणि त्याचा पुनरुच्चार सुद्धा त्यांनी या कार्यक्रमाच्या दरम्यान केलाय. मी बोललो होतो आंबे खाऊन मुलं होतात, त्या संदर्भात माझ्या विरोधात कोर्टात केस सुरू आहे. मी एक झाड लावलंय आंब्याचं, तिथे तुम्ही जाऊन आंबे खाऊ शकता असं भिडे यांनी सांगितलंय. आंब्याच्या वक्तव्यावरून शिंदेचे मंत्री सरनाईक यांनीही त्यांच्याच भाषेत त्यांना टोला लगावलाय. मी आज सीझन नसताना सुद्धा भरपूर सकाळी आंबे खाल्लेत असं सरनाईक म्हणाले. कधी कोरोना झालेल्यांना भिडे शिव्या देतात तर कधी हिंदूंनाच महामूर्ख म्हणतात. आणि एकदा टीकेचा भडीमार होऊनही sambhaji bhide मात्र आपल्या वक्तव्यांना लगाम देताना कुठेही दिसून येत नाहीयेत. यावर केंद्रीय राज्यमंत्री Ramdas athwale यांनी सोशल मीडियाद्वारे त्यांचं मत मांडलंय. ते म्हणाले आहेत की sambhaji bhide यांचे वक्तव्य केवळ बेजबाबदारच नाही तर ते थेट भारताच्या संविधानावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रुजवलेल्या समतेच्या तत्वावर हल्ला करणारे आहे. सर्व धर्म समभाव म्हणजे नीचपणा असं म्हणणं म्हणजे भारताच्या लोकशाही आणि संविधानाचा अवमान आहे. आंबे खाल्ल्याने मुलं होतात असं विधान पुन्हा करणं हे अवैज्ञानिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखेरच्या क्षणांबाबत असत्य विधान करणं तसेच दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवा म्हणत राष्ट्रीय प्रतीक तिरंग्याचा अपमान करणं ही सगळी वक्तव्य Maharashtra ची पुरोगामी प्रतिमा देशात आणि जगात मलिन करत आहेत. या बेताल आणि अविवेकी वक्तव्यावर त्वरित कायदेशीर कारवाई व्हावी. इतिहासाची मोडतोड करणाऱ्या आणि सामाजिक सौहार्द बिघडवणाऱ्या वक्तव्यांना तातडीने रोखणं गरजेचं आहे. अशा बेताल वक्तव्यांचे परिणाम अतिशय गंभीर असतात. समाजात निर्माण होणारा तीव्र रोष जर वेळेवर हाताळला गेला नाही तर त्याची किंमत संपूर्ण व्यवस्थेला चुकवावी लागेल. ही सहनशीलतेची कसोटी न घेता तात्काळ कारवाई केलीच पाहिजे अशी मागणी Ramdas athwale यांनी केली आहे.
sambhaji bhide हे अनेकदा त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत आलेत आणि असं असलं तरी सुद्धा त्यांची जी वक्तव्य आहेत ती थांबताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. संभाजी Bhide गुरुजींना कोणाचीही भीती नाही का? त्यांची वक्तव्य जे ते करतात त्यांना खरंच त्याबाबत काही वाटत नाही का, असा सवाल सुद्धा आता विचारला जातोय. तर sambhaji bhide यांनी तिरंग्याबाबत केलेल्या वक्तव्याबाबत तसंच सर्व धर्म समभाव याबाबत त्यांनी जे काही त्यांची मतं मांडली आहेत याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.